नमस्कार. केदारनाथ यात्रा सुरू आहे. मानस पूजेतून आपण केदारनाथ यात्रा करतोय आणि रोज 33,264 नामही घेतोय. आणि यासाठी आपण एक एक भगवंताचं ज्योतिर्लिंगही आपण अभ्यासतोय. आपण दुसरं ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन बघितलं आणि आता महांकाळेश्वर हे ज्योतिर्लिंग अभ्यासणार आहोत. त्याचा इतिहास, त्या कसं जायचं, काय जायचं, कुठं आहे, हे सगळं या पुस्तकामध्ये. जवळजवळ हे 150 वर्षापूर्वीचं पुस्तक सासऱ्यांची ठेव आहे आणि ती मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवते. अक्षरं अतिशय अस्पष्ट आहेत, खूप जुनं पुस्तक आहे म्हणून थोडंसं अडखळल्यासारखं होईल, पण तरी आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस आहे आणि ते मी पोहोचवणारच. कैलास राणा शिवचंद्र मौली, फणेंद्र माथा मुकुटे झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शिवाचं आपण उपासना करतोय. आज वडील दिवस आहे आणि वडील दिवस म्हणजे देवांचे देव महादेव हे आपले वडील आहेत. ज्यांना वडील नाही त्यांनी महादेवाला भजावं. ते आपले वडील आहेत, ते आपलं भलंबुरं सांभाळतील, ते आपल्या योगक्षेम सांभाळतील. आणि म्हणूनच मी आज महादेवाला नमस्कार करून, माझ्या वडिलांना च्या स्मृतीला नमस्कार करून, माझ्या दोन्ही चुलत सासरे, सख्खे सासरे यांच्या स्मृतीला वंदन करून मी आज हा व्हिडिओ सुरू करते. महाकाळेश्वर स्थान बऱ्याच वेळा गावासाठी मंदिर असते, तर कधी मंदिरासाठी गाव असते, पण मंदिराचेच गाव असावे हा प्रकार फार कमी वेळा ऐकण्यात येतो. मध्य प्रदेशात क्षिप्रा नदीच्या तीरावर उज्जैन हे शहर वसले आहे आणि या नगराला इंद्रपुरी, अमरावती किंवा अवंतिकाही म्हटले जाते. येथील शेकडो मंदिराची सुवर्णजडित शिखरे पाहून या नगरीला स्वर्णशृंगा असेही म्हटले आहे. मोक्षदायक असलेल्या सप्तपुरींपैकी एक असलेली या अवंतिका नगरीला 7 सागर तीर्थ, 28 तीर्थ, 84 सिद्धलिंग आणि 25 शिवलिंगे, अष्टभैरव तसेच 11 रुद्रस्थाने, देवदेवतांची शेकडो मंदिरे, जलकुंभ व स्मारक आहेत या ठिकाणी. हे पाहून असे वाटते की जणू 33 कोटी देवांची इंद्रपुरीच उज्जैन नगरीत आहे. आपल्या नगरी अवंती नगरीत राहणाऱ्या एक ब्राह्मणाला 4 शिवभक्त मुले होती. याच दरम्यान वृषभ नावाच्या राक्षस राजाने ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त केला व नंतर अवंती नगरीत येऊन त्याने तेथील वेदज्ञ ब्राह्मणांना त्रास देण्यास सुरुवात केली व शिवभक्त ब्राह्मण थोडेही विचलित न होता शांत राहिले. हे पाहून दैत्यराजाने आणखी सर्व सैनिक व अनुचरांना आदेश दिला की या अवंती नगरीला चोहोबाजूनी घेरून येथे होणारे वैदिक अनुष्ठान बंद करा. दैत्यांनी दिलेल्या त्रासामुळे दुःखी जनता ब्राह्मणाकडे आली. ब्राह्मणांनी त्यांना धैर्य धारणा करण्याचे सांगितले व ते स्वतः भगवान शिवाच्या आराधनेसाठी तत्पर झाले. ब्राह्मणांनी आपल्या सैन्यासमवेत या ब्राह्मणांवर हल्ला केला. त्यांनी हल्ला करताच पूजेतील पार्थिव मूर्तीच्या जागी अतिशय घनघोर आवाज होऊन जमीन दुभंगली व त्या ठिकाणी मोठा खड्डा पडला. त्या खड्ड्यातून विक्राळ रूप धारण केलेले महाकाल भगवान शंकर प्रकट झाले. त्यांनी दूषण दैत्याला ब्राह्मणांजवळ न येण्याबद्दल ताकीद दिली, पण ज्या उन्मत्त असुराने त्यांच्याकडे कोणतेही लक्ष दिले नाही. परिणामतः आज्ञेचा भंग करणाऱ्या दूषण राक्षसाला महाकालांनी महांकाळ शंकराने भस्म करून टाकले. त्याच्या या रूपाची ब्रह्मा, विष्णू, इंद्र, वरुण वगैरे देवतांनी स्तुती केली. आजचा भाग आपण इथपर्यंतच पाहूया. उद्या आपण त्याच्या पुढील भाग पाहूया. श्रीराम समर्थ. जय शंकर, जय शंकर, जय शंकर, जय महाकालेश्वर. उद्या मला निवांत अजून वाचता येईल.